नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. काही दिवसापूर्वी मध्य प्रदेश राज्याचं विधानसभेचं निवडणुका पार पडल्या होत्या आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने दणदणीत विजय मिळवला होता. आणि असं म्हटलं जातं या विजयाच्या पाठीमागं मध्य प्रदेशमधील एक योजना खूप मोठी कारणीभूत ठरलेली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना. आणि याच धर्तीवरती जे परवा लोकसभेच्या निवडणूक पार पडल्या त्या निवडणुकीमध्ये भाजपला थोडासा मोठा दणका आपल्या महाराष्ट्रामध्ये बसलेला आहे आणि इथून पुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राला दणका बसू नये बीजेपीला, बीजेपी पक्षाला विशेषतः, म्हणून बीजेपी किंवा असेल किंवा सत्ताधारी पक्ष आहेत त्यांनी कंबर कसलेली आहे येत्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त आपल्याला बहुमताने विजय मिळवण्यासाठी. तर त्यांनी एक नवीन योजना काढली आहे, त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी योजना, लक्षात ठेवायचं आहे. आणि जे मध्य प्रदेश राज्यामध्ये जे विजय मिळवण्यासाठीचं जी योजना होती त्या धर्तीवरती म्हणजे मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवरती नवीन योजना नुकत्याच पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आली आहे. ती योजना काय आहे, कुठल्या स्वरूपाची असणार आहे, डिटेलमध्ये माहिती, कोण पात्र आहेत कोण अपात्र आहेत, याच्यासाठी काय काय करावं लागेल, हे सर्व सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला एकदा व्हिडिओला तुमच्या मित्रापर्यंत देखील पोहोचवा, कारण गरीब माता भगिनी आपल्या असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि या योजनेची माहिती त्यांना मिळाली पाहिजे, जेणेकरून त्यांना शासनाचा देखील लाभ घेता येईल. ओके, बघूयात आपण. आणि तुम्ही जर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी आपल्या ह्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता. एकदा लाईक करा व्हिडिओला. बघूयात आपण, हे आहे महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, सेम मध्य प्रदेशच्या धर्तीवरती आणलेला आहे आणि भरपूर ताण देखील आपल्या शासनाच्या अर्थव्यवस्थेवरती पडणार आहे, परंतु काय हरकत नाही. परंतु आपल्या जर महत्त्वाची माहिती, महत्त्वाचं जे काही जे रक्कम आहे दर महिन्याला किती रुपये मिळतील वगैरे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, सुरुवातीला तुम्हाला माहिती दिलेली आहे, भरपूर माहिती आहे. माहिती आपल्या जेवढी गरजेची आहे तेवढी आपण कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त माहिती आपण बघणार आहोत. ठीक आहे ना. बघा, महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे जे प्रमाण आहे ते सगळ्यात जास्त आहे आणि त्याचं कारण असं की महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे हे गरजेचं आहे, कारण आर्थिक आणि आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा नसल्यामुळे ॲनिमियाचे प्रमाण जास्त आहे. ही सगळी माहिती दिलेली आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठीची ही योजना महाराष्ट्र सरकारनं आणलेली आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ठीक आहे. आणि या योजनेचा उद्देश जो असणार आहे, आपला शासनाचा उद्देश आहे, तो उद्देश म्हणजे राज्यातील महिला व मुलींना पुरेशा ज्या सोयी सुविधा उपलब्ध करून देऊन रोजगार निर्मिती चालना देणे, त्यानंतर त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. त्याच्यानंतर राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरण चालना मिळणे हे देखील याचा उद्देश आहे आणि महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्याने पोषण स्थितीमध्ये सुधारणा करणे. तसेच या योजनेचं स्वरूप कसं असणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे की स्वरूप कसं असणार आहे ह्या योजनेचं. तर ते योजनेचं स्वरूप आहे, पात्रता जो कालावधी आहे, कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेला जो काही थेट लाभ हस्तांतरण म्हणजे त्याला म्हणतो आपण DBT, ह्या DBTच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत ऑनलाईनच्या माध्यमातून. ऑनलाईनचं माध्यम म्हणजेच कुठलं असेल DBT आहे, ज्याला म्हणतो आपण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT. तर कमेंट करून मला नक्की सांगा की केंद्र सरकारने ही DBT योजना कोणत्या वर्षी लागू केलेली होती. डायरेक्ट ज्याला म्हणतो प्रत्यक्ष लाभ हस्तांतरण योजना कोणत्या वर्षीची आहे. सक्षम बँक खात्यामध्ये दरमहा किती रुपये बाबा, 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल, म्हणजे रक्कम ठरलेला आहे 1500 रुपये. आणि याच्यामध्ये असे ठरलेलं आहे की केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 पेक्षा कमी जर तुम्ही ऑलरेडी लाभ घेत असाल तर तुम्हाला जेवढं फरक राहिला आहे या योजनेसाठीचा तेवढं फरक तुम्हाला काय भेटेल, त्या अकाउंटमध्ये जमा होईल. उदाहरण सांगतो, म्हणजे 1500 रुपये आपल्याला ह्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे, परंतु अगोदरच एक महिला असतील, आपले माता असतील, ऑलरेडी एखाद्या योजनेचा लाभ घेत आहेत, उदाहरण समजा एक 1500 रुपये घेत, 1000 रुपये लाभ घेत असतील, तर त्यांना आता परत 1500 रुपये नाही मिळणार, त्यांना भेटेल जो फरक आहे म्हणजे 1000 रुपये ऑलरेडी भेटत होते, आता आणखीन एक्स्ट्रा 500 रुपये भेटतील, म्हणजे एकूणच काय 500 रुपये ॲडिशन त्याच्यामध्ये ॲड केलं जातील ह्या योजनेच्या माध्यमातून. आधार लिंक असलेलं तुमचं बँक अकाउंट सगळ्यात महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. या योजनेचा लाभार्थी कोण असतील, सगळ्यात IMP point आहे, कोण याचा लाभ घेऊ शकतील, तर तो पॉईंट म्हणजे महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्त्या आणि निराधार महिला या महिलांसाठीच ही योजना गरजेचं आहे. प्रत्येक शब्दाचा अर्थ I hope तुम्हाला समजले असेल. विवाहित आहेत, विधवा आहेत, घटस्फोटित आहेत म्हणजे लग्न झाले आहे परंतु घटस्फोट झाला आहे, परित्यक्त म्हणजे अशी महिला ज्या महिलेला नवऱ्यानं सोडून दिलेला आहे ती महिला म्हणजेच परित्यक्त महिला, निराधार महिला, ह्या सगळ्या जे काय आहेत ना या आपल्या माता भगिनी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. काय पात्रता राहतील बाबा या योजनेसाठीच पात्रता काय असतील? ठीक आहे, पात्रता खूप महत्वाची आहे. त्या म्हणजे लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे, म्हणजे महाराष्ट्राचं डोमेसाईल तुमच्याकडे असणं, महाराष्ट्राचं रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पहिला पॉईंट. दुसरं, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला ह्याचा लाभ घेऊ शकतील. वय वर्ष किमान 21 वर्ष पूर्ण पाहिजे आणि कमाल वयाची मर्यादा 60 वर्ष, म्हणजे 21 ते 60 दरम्यान तुमचं वय असणं गरजेचं आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे गरजेचं आहे. म्हणजे जर बँक खातच नसतील तर मग डीबीटीच्या माध्यमातून पैसे कसे जमा होणार, ठीक आहे ना. त्यामुळे बँकेमध्ये अकाउंट असणं अगोदर गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ते अकाउंट आधारशी लिंक असणं गरजेचं आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न मात्र 2.5 लाखापेक्षा जास्त असता कामा नये, म्हणजे जो तुमचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे हे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असता कामा नये. ह्या जर अटी पूर्ण करणार असेल तर तुम्ही पात्र आहात 1500 रुपये दर महिना घेण्यासाठी सरकारच्या ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी, लक्षात ठेवा.
अपात्रतेमध्ये काही बघायचं नाही, ह्याच्या विरुद्ध जे काय अटी असतील ते इथं तुम्हाला पाहायला भेटतील. PDF देईन मी, आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा आपलं व्हॉट्सअपचं चॅनल आहे त्याच्यावरती तुम्हाला ह्याची मी PDF देतो. अगदी व्यवस्थितपणे PDF तुम्हाला वाचून घ्या, जरी काही बारीक सारीक गोष्टी समजल्या असतील तरी त्या तुम्हाला PDF मध्ये समजून जातील. ओके, चला मी तुम्हाला इथं माझ्या भाषेमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. पुढचं काय बाबा, हां आता कुठले कागदोपत्रे आवश्यक आहेत हे खूप महत्त्वाचं पॉईंट आहे. म्हणजे तो तुमच्याकडे कुठले कुठले डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी. डॉक्युमेंट आहेत सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालील प्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्या डॉक्युमेंट काय काय असणं बंधनकारक आहे हे पाहिजेच, त्याशिवाय तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. पहिली अट आहे योजनेच्या लाभार्थ्यासाठी ऑनलाईन अर्ज, म्हणजे तुम्ही ऑनलाईन अर्ज जर भरला नसाल तर तुम्ही अपात्रच आहेत, ठीक आहे ना. म्हणजे ऑनलाईन अर्ज भरायचं लक्षात ठेवायचं आहे. मग तुम्ही म्हणाल तर आमच्याकडे ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधाच नाही किंवा आमच्या महिलांना किंवा आमच्या माता भगिनींना ऑनलाईन अर्ज भरताच येत नाही, तर त्यांच्यासाठी पण सुविधा आहे, आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे, तर तुर्तास एवढं लक्षात ठेवा की ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरावाच लागणार आहे, तो कंपल्सरी आहे. दुसरं, लाभार्थ्याचे आधार कार्ड असणं कंपल्सरी आहे. आधार कार्ड हे लागतंच, लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच तुमच्याकडे असणं काय गरजेचं आहे, तो म्हणजे डोमेसाईल, म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र तुम्ही महाराष्ट्राचे आहात हे सिद्ध होतं. किंवा तर जर रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर तुमच्याकडे असणं काय गरजेचं आहे, ते म्हणजे जन्म दाखला असणं आवश्यक आहे. ठीक आहे, दोन्हीपैकी एक चालेल. त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला जो कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला आहे, कारण आपली अट होती की वार्षिक 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असता कामा नये, मात्र तुमचं ते कळणार कशावरून, तर उत्पन्नाचा दाखल्यावरून कळेल. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला जो आहे वार्षिक 2.5 लाख पर्यंत असणे अनिवार्य आहे, त्याचा दाखला तुम्हाला सादर करणं आवश्यक राहील. त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत गरजेचं आहे. म्हणजेच ते पासबुक आणि बँकेचं पासबुक, त्या बँक पासबुकचं पहिले जे प्रत आहे, सुरुवातीचे पेज आहे, त्याचं झेरॉक्स गरजेचं आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो गरजेचा आहे. त्यानंतर रेशन कार्ड आहे आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे एक हमीपत्र आहे, तो हमीपत्र तुम्हाला द्यावं लागेल. एवढ्या 7-8 ज्या कागदपत्र आहेत, डॉक्युमेंट आहेत, हे सगळे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर तुम्ही 1500 रुपये प्रति महिना या योजनेचा लाभ घेऊ शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. चला आता बघत आपण काय की हे सगळं ठीक आहे सर, मग ह्याचं निवड कसं होईल, म्हणजे याचं मी पात्र आहे, तुम्ही पात्र आहात, कोण पात्र आहे, हे सगळं आपण पात्रता पण बघितलं, पण हे ठरणार कसं, कोण सिद्ध करेल की बाबा आमचं फॉर्म कोण भरून घेईल किंवा ह्याला रिस्पॉन्सिबल अधिकारी कोण असतील. तर काय करण्यात आलंय, लाभार्थी निवड कसं केलं जाईल बघा. लाभार्थीची निवड होईल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तो जो काही प्रत आहे ते तुम्हाला ह्यांच्याकडे सादर करायचा आहे. कोणाकडे? ह्या जी योजना, ह्या जे व्यक्ती आहे तुमच्यासमोर, अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र चालिका, त्यानंतर ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी ह्यांच्याकडे जमा करायचं आहे किंवा त्यांच्याकडे तुम्हाला ते काय करायचं, पूर्तता सुपूर्द करायचं आहे. त्यानंतर त्यांची छाननी होतील. मग हे छाननी झाल्यानंतर टोटलपणे आता डायरेक्ट तुम्हाला माहिती सांगतो, हे सगळे छाननी झाल्यानंतर ते अधिकारी तो अर्ज पुढे पाठवतील आणि अंतिम म्हणजे तुमची निवड झालेली आहे की नाही याची यादी लागेल. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, यादी कधी लागेल, फॉर्म कधीपासून भरायचा आहे, काय सगळं डिटेलमध्ये माहिती अजून एका मिनिटामध्ये तुम्हाला समजून जाईल. थोडासा लाईक करा व्हिडिओला. बघा, मग अंतिम मंजुरी देण्याकरिता जो रिस्पॉन्सिबल अधिकारी असतील, म्हणजे अंतिम मंजुरी तुमच्या त्या नावाला कोण देईल, ते देतील सक्षम अधिकारी, म्हणजेच संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एक नेमलेली समिती मंजुरी देईल. म्हणजेच अंतिमतः तो तुमचा अर्ज जाईल कुणाकडे, जिल्हाधिकारी, जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाईल, त्या समितीला मंजुरी देतील. समजलं की सगळे मुद्दा? हा, आता अर्ज करण्यासाठीच काय राहिलं बा? अर्ज करण्याची प्रक्रिया, योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप आहे, सेतू सुविधा केंद्राद्वारे देखील ऑनलाईन अर्ज भरता येऊ शकतात. त्यानंतर पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. या ठिकाणी अजून एक, ठीक आहे. आता समजा, आता मी मला तुम्हाला सांगितलं होतं की ऑनलाईन अर्ज आम्हाला भरता येत नाही, तर काय करावं लागेल, ज्यांना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल, त्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, ग्रामीण किंवा आदिवासी जो एरिया असेल त्या ठिकाणी, ग्रामपंचायत, वार्ड, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. म्हणजे अर्ज तुम्हाला ऑफलाईन देखील भेटेल, परंतु तुम्हाला ऑनलाईन भरता येत नसेल तर शक्यतो ऑनलाईन भरला तर सोपं देखील जाईल. ओके, चला, ही तिथं प्रक्रिया दिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणतीही अर्ज भरण्यासाठी, कोणालाही अर्ज भरण्यासाठी फक्त वय असणं हे गरजेचं आहे, 21, किमान 21 ते कमाल 60, एवढं डोक्यात ठेवा. त्यानंतर अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया काय राहील, ही विनामूल्य राहील. हा अर्ज भरण्यासाठी नेट कॅफेवाला किंवा सेतू सुविधा केंद्र चालक तुमच्याकडून पैसे घेतील, परंतु फॉर्मसाठी तुम्हाला कुठलाही डीडी भरावा लागणार नाही, काही नाही, विना शुल्क असेल, लक्षात ठेवायचं आहे. ओके, 1 रुपया द्यायचा आवश्यकता नाही. त्यानंतर अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल. आता ऑनलाईन अर्ज भरला असेल तर ठीक आहे, पण तुम्हाला ऑफलाईन अर्ज भरायचा असेल तर त्या ठिकाणी प्रत्यक्षात त्या ठिकाणी तुम्हाला असणं, त्या महिलेला असणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं आहे, जेणेकरून थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. आणि eKYC केलं तर पुढचं प्रक्रिया सुरळीतपणे चालू राहणार आहे. लक्षात ठेवा, यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचं ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड वगैरे आणा आणि स्वतःचे आधार कार्ड घेऊन तिथं जायचं आहे. जर तुम्हाला ऑफलाईन भरायचं असेल तर ती प्रक्रिया तुम्हाला सांगितली आहे, समजतं का? बाकीचं ऑनलाईनसाठी तुमच्याकडे मगा सांगितले डॉक्युमेंट सगळं असणं गरजेचं आहे. त्यानंतर आता तात्पुरत्या यादीचं प्रकाशन होऊन जाईल, म्हणजे अर्ज प्राप्त, सगळे अर्ज प्राप्त झाले, सगळे अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल किंवा ॲपवरती जाहीर केलं जाईल. त्याची प्रत अंगणवाडी सेविका, अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावरील सूचना फलकावरती लावण्यात देखील येईल. म्हणजे तुम्ही फॉर्म भरलेला आहे परंतु तुम्ही पात्र आहात की नाही हे जे छाननी होईल यासाठी एक महिना लागतो, लक्षात ठेवायचं. हे सगळं झाल्यानंतर मग तुमचं नाव अंतिम यादीमध्ये येईल. फायनल तुम्ही काय, तुम्ही पात्र आहे बाबा. आता इथून पुढचं तुम्हाला 15 तारखेपासून, ॲक्च्युअली डेट 15 ऑगस्ट आहे, ठीक ना, 15 ऑगस्टपासून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. मग हे जे आहेत ना ही प्रोसेस, ही सगळी प्रोसेससाठी एक महिना जाईल आणि ह्याचं छाननी होईल आणि अंतिमतः तुमचं नाव इथं मिळून जाईल. ठीक आहे, जरी काय तुम्हाला आक्षेप घ्यायचा असेल, तरी काय तुम्हाला अंतिम यादीमध्ये नाव आलं नाही, असं झालं तसं झालं तर तुम्हाला वेळ भेटला जाईल. ओके, वेळ तुम्हाला दिला जाईल 5 दिवसापर्यंत वगैरे, सगळं तुम्ही बाकीचं बघून घेऊ शकता. आता ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे, शेवटची स्लाइड राहील. एकदा लाईक करा पटकन चला व्हिडिओला. ठीक आहे, आता अंमलबजावणीची डेट बघा, म्हणजे या योजनेच्या अंमलबजावणीची कालमर्यादा किती राहील. अर्ज करायला सुरुवात होईल उद्यापासून, म्हणजेच 1 जुलैपासून, 1 जुलै 2024 पासून अर्जाला सुरुवात होईल. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक राहील तुमचा 15 जुलै, म्हणजे 1 ते 15 जुलैपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येईल. किती तारीख? 1 ते 15 तारीख, 1 जुलै ते 15 जुलै, लक्षात ठेवा. त्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन होईल, जे आता मी तुम्हाला सांगितलं 16 तारखेला. तात्पुरती यादीवरील काय हरकती, काय तुम्हाला काय करायचं असेल किंवा आक्षेप वगैरे घ्यायचा असेल तर तुम्हाला 16 ते 20 तारखेपर्यंत अवधी भेटेल, तो तुम्ही प्राप्त करू शकता. तक्रार हरकतींचे निराकरण करण्याचा कालावधी आहे, म्हणजे त्यांच्याकडून परत रिप्लाय येईल, तो कालावधी 30 जुलैपर्यंत राहील. अंतिम यादी प्रकाशन दिनांक येईल 1 ऑगस्ट, म्हणजे अंतिम यादी प्रकाशित होईल तुमचं फायनल 1 ऑगस्ट 2024 मध्ये. आणि लाभार्थ्यांचे बँकेमध्ये eKYC केलं जाईल 10 ऑगस्ट पर्यंत. ठीक आहे, आणि लाभार्थी निधी हस्तांतरण राहील, डेट राहील 14 ऑगस्ट. 14 ऑगस्ट म्हणजे 14 ऑगस्टला तुमच्या अकाउंटमध्ये तुम्ही फायनल झाला तर आहे प्राप्त करण्यासाठी, पैसे प्राप्त करण्यासाठी दर महिन्याला 1500 रुपये. आता इथून पुढं आता 14 ऑगस्ट झालं, 15 ऑगस्ट पासून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. असं दर 15 तारखेला 15 ऑगस्ट 15 सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर असं 15-15 तारखेचं स्लॉट राहील आणि त्या त्या 15 तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक म्हणजे पैसे कधी जमा होतील तर ते प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत जमा होतील. सगळ्यात महत्त्वाची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. बाकी सगळं जरी काय एका दुसरी माहिती जरी राहिली असेल तुम्ही ह्याच्यामध्ये बघून घेऊ शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच आवडला असेल तर अशाच प्रकारच्या नवीन अपडेट आणि नवीन माहितीसाठी तुम्ही ह्या आपल्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता आणि तुमच्या इतर मित्रापर्यंत देखील हा व्हिडिओ युजफुल राहणार आहे, तुम्ही शेअर करा. प्रत्येक ग्रामीण भागातील आपले जे माता भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांना या योजनेचा, सरकारी योजनेचा लाभ ते देखील घेऊ शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. थांबतो इथंच. जय हिंद, जय भारत.